समावेश आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यात पोलादपूर तालुक्यात नोंदणी झालेल्या 500 कामगारांना प्रत्येकी 20,000 रुपयांच्या 50 प्रकारच्या भांड्यांचं मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते वाटप. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्याकडून शहर पाणीपुरवठा योजनेच्या कामांचा आढावा. विदर्भात पितृपक्षातील गणपती पर्व सुरू. नागपुरात 237 वर्षांची परंपरा असलेल्या मस्कऱ्या गणपतीची स्थापना. चंद्रपूर जिल्हा बॅडमिंटन डेव्हलपमेंट असोसिएशनतर्फे आयोजित राज्य मिनी निवड चाचणी बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन. 308 खेळाडूंचा सहभाग, राष्ट्रीय स्पर्धेसाठी होणार निवड. शिक्षकांच्या बदल्या केल्याच्या पार्श्वभूमीवर आमचे शिक्षक आम्हाला परत द्या ही मागणी करत यवतमाळमधील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांचं ठिय्या आंदोलन. वाशिम आणि बुलडाणा जिल्ह्यात दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीला वाशिम पोलिसांनी केली अटक. 12 दुचाकींसह 8,25,000चा मुद्देमाल केला जप्त. आणि जालन्यात अल्पवयीन वाहन चालकांविरोधात वाहतूक शाखेची मोठी कारवाई. विशेष मोहिमेत तब्बल 209 अल्पवयीन वाहन चालकांवरील कारवाईत 6,38,000 रुपयांचा दंड वसूल.